एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीची करुणा येईल तुझी, हरीची करुणा येईल तुझी, एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी. चालू ठेवा. ते नाम सो ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद. वाचेची सद्गद जपे आधी, वाचेची सद्गद जपे आधी, एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, नामा परते तत्व नाही रे अन्यथा. वाया आणिक पंथा जासी धणी, वाया आणिक पंथा जासी धणी, एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, धरुनी हरी जपे सदा, धरुनी हरी जपे सदा, एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, दृढ धरी मना, दृढ धरी मना. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझे सर्व जोडी, हेची माझे सर्व जोडी, हेची माझे सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हा, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, रीती नीती शब्द नाही अनुमाना, थोर मुनिजन योगी समाधी ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव. बाह्य अभ्यंतरी हा एक दत्त, अभाग्याची तैसी नसली मात, पराई परवशी कैसा एक, जन्म मरणाचा पुरासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव. दत्त ऐकून या उभा टाकला, सखा एक सांगे परिपाठ केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, साधक मन झाले उन्मन, विठोपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी गुरुदत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव. तर हे तिसरं वर्ष सेवा सादर करण्याचं, वेडे वाकुडे गाईन परी तुझाची म्हणविन, ह्या उक्तीप्रमाणे आम्ही इथे सेवा सादर करतो. आपण सगळे लोक ते गोड करून घेता. आमचे हे विश्वस्त, आम्ही कशाही प्रकारचे गायलो, कशाही प्रकारचे इथे बोललो तरी ते सगळं सहन करतात, म्हणून आम्हाला इथे उभं राहता येतं. अशी सेवा करण्याची आम्हाला इथे संधी मिळावी, ही संधी मला दिल्याबद्दल विश्वस्तांचे आभार मानतो. पुरी सरांना एक फक्त शब्द टाकला आणि पुरी सरही तयार झाले. खरं म्हणजे ठीक आहे, त्यांची मागे खूप कामं असतात, खूप व्यस्त असतात ते खरं म्हणजे, परंतु फक्त आमच्या प्रेमापोटी ते इथे येतात. धनंजयजी जळगावकर हे सुद्धा व्यस्त होते, पण केवळ पुरी सरांच्या आणि आमच्या प्रेमासाठी हे आले इथे, कारण आपलं नाथ महाराजांचं आपलं हे आहे. पुरी सरांची मी आभार मानतो, धनंजयजी जळगाव जळगावकरांचे सुद्धा मी आभार मानतो, आप-, आपल्या सगळ्या श्रोत्यांचे मी आभार मानतो की माझे वेडेवाकडे बोल आपण ऐकून घेतले. जे काही चुकलं असेल ते माझं आहे, कारण बोलण्याच्या ओघामध्ये एखाद काही चूक होऊ शकते, पण जे काही चुकलं असेल ते माझं आहे आणि जे काही चांगलं झालं असेल हे आपल्या सगळ्यांचं आहे. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
कीर्तनाचे आभार मानण्याचं देखील औचित्य हे आपण पूर्ण पाळू न शकता परत चाललेलो आहोत, हे काही बरं वाटत नाही. सगळ्याच गोष्टी नारायणरावांनी कराव्यात असं जणू काही ह्या ठिकाणाचं ठरलेलंच दिसतंय. हे तिसरं वर्ष आहे. नारायणराव कुलकर्णी उर्फ आता आपल्या सर्वांसाठी नारायण बुवा यांचं कीर्तन आपण ऐकतो. जमलेल्या समुदायामधल्या बऱ्याच लोकांच्याकडे मी जेव्हा बघतो तेव्हा असं जाणवतं की ज्यांच्या आयुष्यातली उन्हा आता कललेली आहेत अशी मंडळी इथे येते. काही मुलं आहेत, काही मुली आहेत. प्रत्येक जण मोबाईल, इंटरनेट, कॉम्प्युटरवर आपापल्या घरात देखील विभक्त असताना अध्यात्माचा एक पदर आपल्या सर्वांना एकत्र आणू शकतो हे कीर्तनासारख्या जुन्या कलेमधनं सिद्ध होतं. आणि ते काय अजूनही लुप्त झालेलं नाही. नारायणरावांच्या आत्ताच्या कीर्तनातनं आपल्याला पुन्हा त्याचा प्रत्यय आला. मला फार असं वाटतं मला असं वाटतं की आपण सर्व नोकरी प्रधान निवृत्त झालेली माणसं कशी असली तरी या प्रवृत्तीतनं निवृत्तीकडे आठवड्यातनं एकदा तरी आपण यायला हवं. नारायणरावांचा आजोळ आणि माझा आजोळ दोघांचे पैठणच आहे. नाथमहाराजांच्या वाड्यातल्या जिन्यानं जिन्यामधनं मी पण लहानापासून खेळलेलो आहे. तेव्हा प्रत्येक खेळामध्ये जसं संध्याकाळी किंवा रात्री उशिरा जेवणानंतर दिवे लागल्यानंतर कुठेतरी एक भजनी मंडळ असतं, तसं आपल्या दत्त मंदिरात आठ दिवसाला नव्हे पंधरा दिवसाला एकदा, महिन्यातनं एकदा कमीत कमी छानपैकी भजनाचा एक असा समुदाय जमला पाहिजे. संगीत विशारद असलेले आपल्याकडे काय आहेत, कितीतरी चांगले कलाकार ज्यांना उत्तम आहेत, ज्यांना चांगले चांगले अभंग पाठ आहेत, चांगले म्हणणार असल्यानंतर ज्यांना आम्हाला साथ देत आहेत, आम्ही नक्कीच जमत जाऊ. आणि इतक्या प्रवृत्तीच्या निवृत्तीच्या मार्गाला लावण्यासाठी आपण सर्वांनी एकमेकांना हातभार लावला पाहिजे. नारायणराव स्वतः सगळं करतात, त्याच्यामुळे या विचारामध्ये काही उणीवा असतील विश्वस्तांच्या मी त्यांच्या मागतो. धन्यवाद.